बेंबळीच्या मातीत बुद्धिबळाची रणधुमाळी. 5 वर्षांपासून 85 वर्षांपर्यंतच्या खेळाडूंनी गाठला विजयशिखर. बेंबळी: ग्रामीण भागात बुद्धिबळासारख्या बौद्धिक खेळाला प्रोत्साहन मिळावे यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव समिती, पुण्यश्लोक फाउंडेशन आणि धाराशिव बुद्धिबळ संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 1 जून रोजी बेंबळी येथे भव्य बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. ही स्पर्धा जिल्ह्याच्या ग्रामीण पट्ट्यात झाली असली तरी, तिचा दर्जा आणि उत्साह शहरातील मोठ्या स्पर्धांनाही मागे टाकणारा ठरला. धाराशिव, सोलापूर, बार्शी, लातूर तसेच आसपासच्या परिसरातून आलेल्या 108 स्पर्धकांनी आपले बुद्धिबळ कौशल्य दाखवत उपस्थितांची मने जिंकली. विशेष म्हणजे या स्पर्धेत केवळ आंतरराष्ट्रीय गुणांक असलेले 21 खेळाडू नव्हे तर वयाच्या अवघ्या 5 वर्षांपासून ते 85 वर्षांपर्यंतचे बुद्धिबळप्रेमी सहभागी झाले होते. ही स्पर्धा वयोगटानुसार विविध गटांमध्ये विभागली गेली होती व प्रत्येक गटातील विजेत्यांना सन्मानित करण्यात आले. एकूण 32 विजेत्यांना सुमारे 35,000 रुपयेची रोख पारितोषिके तसेच चषक व पदक देऊन गौरविण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून पुण्यश्लोक फाउंडेशनचे धनंजय तानले, न्यायाधीश गावडे, श्री हरिश्चंद्र बापू गावडे, आबा गावडे, धाराशिव बुद्धिबळ संघटनेचे सचिव नंदकुमार सुरू, नाना गावडे, श्रीधर गावडे, दादा वाघे, जयंती उत्सव अध्यक्ष फोळणे, उपाध्यक्ष संतोष लगस व समिती सदस्य यांच्या हस्ते ही पारितोषिके देण्यात आली. स्पर्धेतील विजेते पुढीलप्रमाणे: खुला गट 1, विशाल पटवर्धन 5000 रुपये अधिक चषक. 2, अथर्व रेड्डी 3000 रुपये अधिक चषक. ज्येष्ठ गट 1, नंदकुमार सुरू 1100 रुपये अधिक चषक. 2, जयकुमार तोडकरी 700 रुपये अधिक पदक. U12 गट 1, प्रवीर देशमुख 600 रुपये अधिक चषक. 2, प्रज्वल वाघमारे 500 रुपये अधिक पदक. U16 गट 1, सान्वी गोरे 3000 रुपये अधिक चषक. 2, मयुरेश स्वामी 2000 रुपये अधिक चषक. महिला गट 1, सौंदर्या डिघोळे 1100 रुपये अधिक चषक. 2, डॉक्टर सुप्रिया भोसले 700 रुपये अधिक पदक. धाराशिव जिल्हा गट 1, भगवान जाधव 1100 रुपये अधिक चषक. 2, नारायण झिरमिरे 700 रुपये अधिक पदक. स्थानिक बेंबळी गट 1, अथर्व गावडे 700 रुपये अधिक चषक. 2, डॉक्टर अविनाश गावडे 500 रुपये अधिक पदक. या भव्य आयोजनामुळे ग्रामीण पातळीवरही बुद्धिबळासारख्या बुद्धीला चालना देणाऱ्या खेळाची गोडी निर्माण झाली असून पालक व खेळाडूंनी यासाठी आयोजकांचे विशेष कौतुक केले. स्पर्धेचे मुख्य पंच म्हणून श्री श्रीकांत मंत्री यांनी अचूक आणि उत्कृष्ट पंचगिरी बजावली. तालुका सुद्धा नसलेल्या बेंबळी गावात झालेली ही बुद्धिबळ स्पर्धा आजही चर्चेचा विषय ठरली आहे. स्टार शिल्लक निधीबाबत स्तुत्य पारदर्शकता. या स्पर्धेनंतर हिशोबात उरलेली रोख रक्कम 25,011 रुपये ही आदरणीय डॉक्टर अविनाश गावडे सर यांनी कोणतीही अपेक्षा न ठेवता जयंती उत्सव समितीकडे अधिकृतरित्या जमा केली. त्यांच्या या पारदर्शक आणि निस्वार्थ कार्यामुळे सर्व आयोजक आणि उपस्थित खेळाडूंमध्ये समाधानाची भावना निर्माण झाली.
हा निधी भविष्यात ग्रामीण पातळीवर अशाच दर्जेदार आणि शैक्षणिक उपक्रमांसाठी वापरण्यात येणार आहे, अशी माहिती समितीकडून देण्यात आली. डॉक्टर गावडे सरांच्या या कृतीचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.